maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
मावळातून उभे असणारे श्रीरंग बारणे यांना कोळी आगरी समाजाच्या प्रश्नांची जाणीव नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अद्याप का झालं नाही? मागील दहा वर्षात श्रीरंग बारणे पनवेलमध्ये किती वेळ आले? कुळ कायद्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत का झाली नाही? ई डब्ल्यू एस योजनेचे निकष बदलण्याची मागणी असताना मागणी का पूर्ण होत नाही? ओ एन जी सी प्रकल्पातील कोळी बांधवांचं पुनर्वसन अद्याप का झालं नाही? याची उत्तरं दहा वर्षांपासून खासदार असणाऱ्या बारणे यांनी दिली पाहिजे, असं राजाराम पाटील म्हणाले आहेत. बीएसपीचे पुणे जिल्हा प्रभारी अशोक गायकवाड म्हणाले की काँग्रेसच्या काळात सुरू झालेल्या भ्रष्टाचारामुळे देश पोखरून निघालाय. काँग्रेस देशाच्या प्रगतीला बाधा आणतोय. काँग्रेसनं गरिबी हटावचा नारा दिलाय आणि गरिबांनाच हटवलं. महागाईनं गरीब त्रस्त होऊन पार पिचून गेलाय. त्यामुळे गरिबांचं रोजचं जीवन सुसह्य करण्यासाठी मतदार बीएसपीच्या मागे उभे राहणार आहेत.
काय सांगा, मावळ लोकसभेची निवडणूक जोमाने पेटत आहे, काही दिवसच उरलेले आहेत अवघे आणि त्यातमध्ये तुमची प्रचाराची जी धुरा आहे ती सर्वस्वी ज्या जोमाने सुरुवातीला दिसायला लागली ती आत्ता कुठंतरी दिसायला लागलेली आहे. आणि एकंदरीत मावळ लोकसभेचं जे वातावरण आहे ते फक्त येऊन जाऊन दोनच उमेदवारांवर येऊन टेकतंय. मग इतर जे उमेदवार आहेत त्यांचं लक्ष कशा पद्धतीने आपण खेचणार आहात आणि मतदारांचं लक्ष कसं वेधणार आहात?
लोकांच्या मनात आज ज्या भारतीय नागरिकांच्या मनात जे आहे ते विद्यमान सरकारच्या विरोधात असंतोष आहे, म्हणजे भाजप सरकारच्या. आणि हा असंतोष अंडेवाला, मुर्गीवाला, सामान्य जो कष्टकरी आहे त्यांच्या मनात आहे. याच पद्धतीने काँग्रेसने या देशाला निराश केलं म्हणून भाजप आलं. हे दोन्ही पर्याय लोकांना नको आहेत आणि म्हणून बहुजन समाज पार्टीचा जो पर्याय आहे हा जनतेच्या मनातला पर्याय आहे. तो जरी बाहेर दिसत नसला तर ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी निकाल तुमच्यासमोर येतील आणि हे गरिबांच्या मनातला विषय मी मीडियासमोर सांगतो.
सर, कालच अ, आप्पा बारणे जे आहेत त्यांनी खेड्यापाड्यांनी भेटीगाठी घेत त्यांनी सांगितलं आहे की माझी निवडणूक जी आहे ती आगरी समाज असेल, गोरगरीब समाज असेल, त्यांनी हातात घेतलेली आहे आणि मला कामाच्या जीवावर मला निवडून देणार आहे. याच्याकडे कसं बघता?
आगरी समाजाचे, कोळी समाजाचे लोक आज भाजप किंवा काँग्रेसमध्ये काम करतात, ही त्यांच्यावर लादलेली गुलामगिरी आहे आणि ही गुलामगिरी हजारो वर्ष उच्चवर्णीय लोकांनी अशीच लादली होती. आजही ते लोक, मी मी माझ्या समाजाबद्दल सांगतोय, जे लोक या पक्षांचे काम करतात ते गुलाम आहेत. त्यांनी स्वतंत्र व्हावं म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी कुळ कायदा केला, दिबा पाटलांनी आंदोलन केलं आणि त्यांच्या विचारांनी मागासवर्गीयांच्या ओबीसींच्या स्वातंत्र्याची लढाई मी लढतोय. साहेबांना माहीत आहे, अनेक लोकांचे मला फोन येत आहेत, ते असतील भाजपमध्ये, ते असतील काँग्रेसमध्ये, परंतु त्यांचं लक्ष माझ्या प्रचाराकडे आहे आणि त्यांनी कबूल केलं आहे की यावेळी नंबर वन एक हत्ती, या हत्तीला आम्ही मतदान करू, आम्ही मनातून बंड करू, हे त्यांनी सांगितलेलं आहे. बारणे साहेबांना त्या भागात मतं मागण्याचा अधिकारच नाही, कारण ते फिरलेच नाहीत. आणि वाघेरे साहेबांचा कोकणाचा काही विषयच नाही.
मी शिक्षक असल्यामुळे सांगतो, कोकणाची त्यांना अ आई माहीत नाही. त्याच्यामुळे जसं पार्थ पवार मागच्या वेळी बोलता येत नव्हतं, अशाच प्रकारचा अबोल उमेदवार दुसरा आहे. आणि बाकीचे जे लोक आहेत त्या लोकांनी मला सपोर्ट करावा अशी विनंती मी करतो, कारण तुमच्या सगळ्यांचे प्रश्न मी मांडणार आहे.
मागच्या वर्षी तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी लढलेली आहात. आत्ताचे जे थेट उमेदवारी तुम्ही बी एस पीकडून लढताय, अनेक विरोधकाकडून टीका होते, वंचित बहुजन आघाडीच्या अनेक मतदारांकडून यांच्याकडून टीका होते की राजाराम पाटील हे गेल्या पाच वर्षात कुठेच दिसले नाही म्हणून त्यांना तिकीट नाकारण्यात आलं.
राजाराम पाटील कुठंच दिसले नाही हे त्यांचं जे म्हणणं आहे, त्यांना माझी विनंती आहे की यूट्यूब हे का राजाराम पाटीलच्या मालकीचं नाही किंवा महाराष्ट्र शासनाचं नाही, जगात दिसतं, ते यूट्यूब पाहावं. मग कुठेच दिसले नाही राजाराम पाटील हे त्यांना डोळे भरून पाहता येतील, एवढंच माझं उत्तर आहे.
मावळ लोकसभेतल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन करता?
मावळ लोक लोकसभेतल्या उमेदवारांना माझं हे म्हणणं आहे, मतदारांना हे म्हणणं आहे की दोन वेळा निवडून आलेले श्रीरंग बारणे हे आता बदलावे लागतील.
मतदारांना.
याचं कारण की त्यांच्यावर जे आरोप होत आहेत, म्हणजे या महाराष्ट्रात पन्नास खोके ओके वगैरे, हा तर भ्रष्टाचाराचा मोठा आरोप आहे. प्रत्यक्ष पंतप्रधानांवर देश नाराज आहे, त्यामुळे त्यांना निवडून येण्याची कुठलीच शक्यता नाही. एवढं मोठं पा महापाप अंगावर घेऊन बारणे साहेब या देशात कुठल्याही मतदारसंघात निवडून येऊ शकत नाही. राहिला प्रश्न वाघेरे साहेबांचा, त्यांचा काही विषय येत नाही की त्यांनी निवडून यावं असं त्यांनी काय केलं हा मोठा प्रश्न आहे की त्यांनी आमदार व्हावं की खासदार व्हावं हा विषय त्यांच्यासाठी नाहीच आहे, कारण जनतेचे प्रश्न त्यांच्या मुलाखतीतून कळतात, त्यांना किती बोलता येतं आहे हे समजते आपल्याला.
शेवटचा प्रश्न, आप्पा बारणे कुठं कमी पडले असं वाटतं तुम्हाला?
आप्पा बारणे इथं कमी पडले की आप्पा बारणेने या मतदारसंघातला एस आर एचा प्रश्न असेल, घरांचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, पाण्याचा असेल, संसदेत खासदारांनी नवीन कायदे करण्यासाठी जायचं असतं, फोटोमध्ये मिरवण्यासाठी नाही. आणि संसदपटू म्हणून तुम्ही जेव्हा स हे करताय, पुरस्कार घेतायत, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श ठेवा ना. अख्खं संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, नवीन कुठला कायदा बारणे साहेबांनी केला असेल तर माझ्यासमोर सांगावं, त्यांना मी सॅल्यूट करेन आणि जय भीम करेन.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.